सो तर चला, तुम्ही पाहू शकता इथे आपला मसाला मस्त रेडी. आता हेवी जेवण झालं ना, छान झोप काढावीशी वाटते, परंतु काय करणार, ती सगळ्यांच्याच नशिबात नसते ना. हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे UK's World. तर चला, आज आहे या वर्षीचा lastvlog, जो की तुम्हाला नेक्स्ट इयर पाहायला भेटेल डायरेक्ट, कारण की ऑलरेडी एक दोन ब्लॉग अजून एडिटिंग करायचे बाकी आहेत. 2-3 दिवस झालं, हे खूप असे दिवस गडबडीत चाललेले आहेत, खूप सगळं घाई गडबड चालू आहे. तर मग त्यामुळे तर चला, मग टाईम भेटल्यावरती मी एडिटिंग वगैरे करेलच. तर आज आता 11 वाजता आलेले आहे आणि आमचं आवरलेलं आहे, नाश्ता वगैरे झालेला आहे. नाश्ता आज काही जास्त नाही केला, नॉर्मल चहा वगैरे, थोडेसे बिस्किट्स वगैरे असतात, तर मग तेच नॉर्मलच नाश्ता केलेला आहे. तर आज 31st आहे, 31 डिसेंबर आहे. तर नॉनव्हेज लवर आहे म्हणल्यावरती नॉनव्हेज तर झालंच पाहिजे. तर वेगळं काय नाही करणार आहे, तर चिकन मसाला करणार आहे किंवा ग्रेव्ही टाईप करणार आहे थोडंसं, कारण की यांना पण लेट जायचं आहे, तर हे जेवून जातील आणि टिफिन पण घेऊन जाणार आहेत. तर आज बंदोबस्त असणार पोलीस म्हणल्यावरती, तर ते असणारच तर यायला. आणि रात्री आम्ही celebration करणार आहे, ते पण फॅमिलीसोबत नाही तर खाली सोसायटीमध्ये, तर ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेल. त्याचं पण प्लॅनिंग झालेलं आहे. आणि आता इथे मी चिकन शिजायला ठेवलेलं आहे आणि मसाला रेडी केलेला आहे. तर आता ग्रेव्ही करणार आहे, तर मग मी भाकरी नाही करत, तर ग्रेव्ही असल्यावरती चपातीच बनवते. तर मग मस्त चपाती बनवणार आहे. तर फुलके बनवायचं चाललेलं, परंतु मग यांना टिफिनला द्यायचं आहे, तर मग चपातीच बरी पडेल. तर चला, काय काय तयारी झाली ते तुमच्यासोबत पाहू शकता. इथे मसाला रेडी झालेला आहे. तर यावेळेस मी अलग काय केलेलं आहे, प्रत्येक वेळेस मी खोबरं ॲड नाही करत, तर यावेळेस मी खोबऱ्याचा इथे खीस ॲड केलेला आहे, खोबऱ्याचा खीस. तर आणि इथे आपलं चिकन शिजत आहे, तर तुम्हाला तर माहितीच आहे मी शिजून घेते. तर इथे चिकन शिजत आहे आणि इथे पाणी मी गरम केलेलं आहे वरतून ॲड करायला. सो चला, तर अशा प्रकारे तयारी झालेली आहे. आणि आता मसाल्यामध्ये काय नाही, कोथिंबीर ॲड करायची आहे. मग मी छान ते ग्राइंड करून घेणार आणि मग चिकन शिजलं की भाजी टाकते. तर त्याआधी मी काय करते, पीठ मळून घेते. तर चला, मग फ्रीज थोडासा मी असा या साईडला ठेवलेला आहे. तुम्हाला सांगितलं की परवा 2 दिवस झालं मला वाटते, तर मी हे आवरत होती, तर त्यावेळेस मी फ्रीज थोडासा या साईडला फिरवलेला आणि इकडे तोंड करून ठेवलेला आहे. तर आता तो करेल मी नेक्स्ट इयर सरळ करेल आता राहू द्या थोडंसं, कारण की ते काय होतं कोपऱ्यात कोपऱ्यात ते जास्त मग त्याला व्हेंटिलेशन पण होत नाही. थोडीसा मोकळा स्पेस पाहिजे फ्रीजच्या साईडला. तर मग म्हणलं चला थोडे दिवस या साईडला ठेवूया. तर चला असो मग छान पीठ वगैरे मळून घेते. श्रियांची आणि त्याच्या पप्पाची मस्ती चालू आहे तिकडे. तर मग तोपर्यंत मी पीठ वगैरे मळून घेते. आणि श्रियांचा हेअरकट पण केला आहे आजच, तर हे लेट जाणार होते, मग म्हणलं करून आणा, कारण की 2 दिवसात त्याचं स्कूल स्टार्ट होईल, तर मग त्याच्यासाठी. तर चला पहिले पीठ मळून घेते आणि मग नंतर काय मेनू आहे तर तो तुमच्यासोबत शेअर करेल. So stay tune guys.
A few moments later.
So तर चला तुम्ही पाहू शकता इथे आपला मसाला मस्त रेडी आहे. चिकन मसाला छान तर्री आलेली आहे आणि इथे चपात्या भाजत आहे. ही जळली दाखवायच्या नाही.
1 hour later.
So चला तर मग आम्ही मस्त काय खाल्लं आपण?
कोंबडी.
हा, तर मग मस्त जेवणाचा आस्वाद घेतला. दुपारी असं हेवी जेवण झालं ना, छान झोप काढावीशी वाटते, परंतु काय करणार, ती सगळ्यांच्याच नशिबात नसते ना. है ना बेबी, आपल्या दोघांच्या आहे ना, हम दोनों मजे से सोएंगे और पापा को ड्युटी को भेजेंगे, हा ना?
बाय.
तर चला मग आता हे ऑफिसला चाललेले आहेत, तर 1:15 वाजलेले आहेत. ये don't do that. तर आमच्याकडून सगळ्यांना happy new year.
बस.
तर चला आता या वर्षाचा last सेल्फी घेतो आम्ही, एक फॅमिली सेल्फी, आणि मग नंतर बोलूयात रात्री कसं celebration काय करतोय काय करतोय, तर ते शेअर करू. ओके, सो
Thank you.
So finally आम्ही दुपारी मस्त झोप वगैरे काढली, त्याच्यानंतर उठलो. मग आज काही डिनरला काय बनवायचं नाही आहे, त्याच्यामुळे मग थोडंसं जे बाकीचं क्लिनिंग आहे तर ते करून घेतलं. काल पण बाहेर गेलेलो, मग ते थोडंसं पसारा तसंच होता, तर तो सगळा आवरून घेतला. आणि मग आता रेडी होते, कारण की 7 वाजत आलेले आहेत, आम्हाला 8 वाजता खाली जायचं आहे. तर मग करूयात आपण 31st celebration आणि सोबतच newyear पण celebration. तर आम्ही रात्री 12पर्यंत थांबतो. श्रियांचं इथे खेळणं चालू आहे, बॉल लागायची मलाच भीती. तर चला मग दोघं पण छान रेडी होतो. तर बॉलिवूड किंवा वेस्टर्न थीम आहे, तर वेस्टर्न घालायचं आहे. तर झालं की शॉर्ट वन पीस घालायचे आहेत. तर पाहूयात आता, सोसायटीमध्येच आहे, तर मग त्याच्यामुळे जास्त काही हे नाही करणार, नॉर्मलच रेडी होणार. तर चला मग छान रेडी वगैरे होते आणि मग नंतरच बोलते तुमच्यासोबत. तर पाहूयात आपण की आम्ही कसं 31st celebration करतोय आणि newyear कसं सेलिब्रेट करतोय, तर ते. सो त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
1 hour later.
असं असं. सो चला तर तुम्ही पाहू शकता, फायनली मी आणि श्रियांश इथे रेडी झालेलो आहोत 31st च्या पार्टीसाठी. ये party करेंगे.
और ये देखो स्पाइडरमैन की वॉच.
ये तो फिर हम मजे करने वाले हैं नीचे जाके, हो ना? तर चला मग मी हा वाला वन पीस घातलेला आहे, जो की तुम्ही ऑलरेडी जुन्या व्लॉग्समध्ये पाहिलंच असेल. तर चला मग आता आपण खाली जाऊयात. तर कसं celebration करतोय, काय करतोय, तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. सो
राहों से, बहकी निगाहों से, कातिल अदाओं से, तुझको है फसाना, मीठी बातों से, कुछ झूठे वादों से, तेरी बातों में ऐसा उलझा दिया, बैठे ही बैठे मैंने दिल खो दिया. तेरी बातों में ऐसा उलझा दिया, बैठे ही बैठे मैंने दिल खो दिया.
मला सांगितलं होतं डिनर बनवायचं नाही आहे, तर 31st special डिनरमध्ये काय आहे तर ते पाहूयात. तर तुम्हाला कोशिंबीर तर दिसतच असेल वरती आणि आतमध्ये आहे biryani. तर सगळे आहोत तर त्याच्यामुळे व्हेज असणार आहे. तर ती कोणती आहे ते पण तुमच्यासोबत शेअर करते, परंतु त्याआधी स्वीटमध्ये काय आहे ते पाहूयात.
गुलाबजामुन.
काय द्यायचं तुला?
एवढंच आहे का? अजून मोठं पण
नसल टाकलं ना, वरतून देतील ना?
नाही, तो भाताला. भात घ्यायला. ए, पूरे खाने का एक फोटो खींच लीजिए.
हां, हे ब्राऊनवाले मोठेच. तर हे लोक वाढत आहेत. पनीर टिक्का biryani.
घ्या परत घ्या.
हे बघ.
काढते आमचे पण तू काय.
dance करायला.
Thank you, thank you.
A few moments later.
अरे याला बाकीच्यांनी पण तुमची व्हिडिओ काढत आहे. माझा तुम्ही
Happy New Year!
Happy new year!
New Year cake.
कुठे गेले?
ओरड, happy new year. ए थांब, कापू नको, कापू नको, थांब. Happy new year, happy new year. हे ओरड ना. हा, चारा आता एकमेकांना. खा नाही तर तुम्हीच.
कुछ बदलेगा पर हमारा वही अंदाज रहेगा.
हे बसू नको एवढं जवळ. श्रियांश, पळे, पळ पळ.
नाही का सानू बघा, श्रियांश पण ये बघ जवळ फुटला जवळ. सो फायनली आता 1 वाजत आलेला आहे आणि आम्ही घरी आलेलो आहोत. तर श्रियांश बोलेन happy newyear आणि श्रियांश रुसलाय कारण की तो म्हणतोय मम्मा happy newyear एवढा लवकर का संपलंय, त्याला अजून खालीच खेळायचं होतं. तुम्ही पाहिला असेल फटाके वगैरे वाजवत होता, मलाच भीती वाटते पण त्याला वाटत नाही हो ना, कारण की मेरा बच्चा बडा हो गया है.
नाही, सानू आणि लावण्य, सानू दीदी आणि लावण्य दीदी मला छोटा बोलते.
अरे मग त्या दोघांपेक्षा छोटा आहे ना, म्हणून ते तुला छोटं बोलतात. तर चला असो, तर सगळ्यांना happy newyear, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुखाचं, समृद्धीचं आणि आरोग्याचं जावं हीच बाप्पाचरणी प्रार्थना. तर चला मग आता मस्त आराम वगैरे करतो मी आणि श्रियांश. तर श्रियांशला अजून खरंच वाटत नाही की रात्र झाली आहे म्हणून आणि आपल्याला झोपायचं आहे म्हणून. तर चला असं याच नोटवरती आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला कसं वाटलं आजचा व्हिडिओ आणि आमचं new year celebration ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.
मी तुला पडायला ठेवलंय. मी तुला पडायला ठेवलंय.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि श्रियांचा माझा dance कसा वाटला ते पण कमेंट करून नक्कीच सांगा. तर चला तर मग भेटूयात आपण लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट. बोल ना.